उत्तर जर मुलगी असेल, मयुरी असेल तर पिंक सॉक्स वर करून आन्सर सांगायचं. मुलगा असेल तर ब्लू सॉक्स. दोन्ही वाटत असेल, फिफ्टी फिफ्टी वाटते तर दोन्ही सॉक्स वरती घ्या. जेव्हा सॉक्स वरती घ्याल तेव्हा फोटोग्राफरकडे बघा, ते खूप आशेने बघताय, छान फोटो काढतील म्हणजे. चला मला सांगा तुमचं अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज? तोंडी सांगा. अरेंज मॅरेज. नक्की अरेंज? Confirm arrange? Very good. कोण कोणाकडे स्थळ बघायला गेलं होतं? कोणी सुरुवात केली होती? आता सॉक्सनी सांगायचं, बोलायचं नाही. मला विचारा तर मला काहीच सांगता नाही येणार. हा, करेक्ट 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 आहे. यांचं स्थळ मयुरी तुझ्यासाठी आलं होतं. तू किती वेळ लावलास त्यांना होकार द्यायला? किती वाट बघायला लावलीस? म्हणजे आज बघायला आले, उद्या होकार, है ना? झटपट निर्णय झालेला आहे. पण दोन्हीकडची पसंती झाली, लग्न ठरलं. पहिलं I love you कोण कोणाला म्हटलं होतं? सॉक्सनी सांगायचं. आम्हाला माहिती आहे पण तरी कोण म्हणलं? हा, करेक्ट आहे, करेक्ट आहे. इकडनं आलेला आहे. टाळ्या पण वाजल्या तुमच्यासाठी. मला सांगा, फिरायला कोणाला आवडतं? ट्रॅव्हलिंग आवडतं? मॅडमला आवडतं फिरायला जास्त, मयुरीला? क्या बात आहे. घरात स्वयंपाक कोण करतं मग? स्वयंपाक करून जाते फिरायला आणि ते पण मदत करतात मला स्वयंपाकाला, हो ना, असं तिचं म्हणणं आहे. शॉपिंग कोणाला आवडतं जास्त? खरंच करायला आवडतं? मयुरीलाच आवडतं, कारण शॉपिंगचा हक्क कोणाचा आहे? बायकांचाच असतो, बायकोचा असतो. त्यामुळे उत्तर बरोबर आहे. अशी शॉपिंग करत राहा मस्त. कोणाचं प्रेम जास्त आहे? कोणाला वाटतं की माझं प्रेम जास्त आहे? त्यांना वाटतं माझं जास्त आहे, ती म्हणते आमचं दोघांचं सेम आहे. भांडतं कोण जास्त? हे पण बट ऑब्वियस आहे, कारण भांडायचा हक्क परत कोणाचा आहे? बायकांचाच असतो, त्यामुळे चालतंय भांडलेलं. आता बाळ तुमच्याकडे येणार, या बाळावर प्रेम कोण करणार आहे जास्त? अच्छा, ते म्हणतात मी करणार आहे, ती म्हणते आम्ही दोघं करणार आहे. बाळाचं नाव कोण ठरवणार आहे? महत्वाचं खातं स्वतःकडे ठेवलेलं आहे मयुरीने. तेही म्हणतात ती म्हणेल तसं. आता बाळ तुमच्याकडे येणार आहे, ते रात्री रडणार आहे, उठणार आहे, तुम्हाला उठावं लागणार आहे. कोण आधी उठणार? ते तर बिचारे तयारच आहेत उठायला. तिने गृहीतच धरलंय बाबांनीच उठायचंय, हो ना? नुसतं उठून चालणार नाही, डायपर पण बदलायचं बाळाचं. कोण बदलणार? सगळं त्यांनीच करायचंय मयुरी. हां, नऊ महिने आता मी केले, आता बाकीचं तुम्ही करायचं, असं तिचं म्हणणं आहे. पण तुम्ही दोघं मिळून छान बाळाला सांभाळणार आहात. शेवटचा प्रश्न, मुलगा का मुलगी? काय व्हावं असं वाटतंय मनापासून? इथे एकमत झाले दोघांचं छानपैकी. तसाच सॉक्स धरा आणि फोटोग्राफरकडे बघा. तुम्हाला जे मनापासून हवंय ते होऊ दे आणि छान हेल्दी बेबी होऊ दे अशी प्रार्थना करूया. आणि या गोड कपल एकदा जोरदार टाळ्यांनी welcome करूया. Yes, thank you so much.